पुणे जिल्हा परिषदेमार्फत कमी रकमेच्या विकास कामांचं एकत्रीकरण करून राबवलं जाणारं क्लबिंग धोरण तातडीने थांबवा अशी मागणी महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ यांच्याकडून करण्यात येते आहे. पुणे जिल्हा परिषदेमध्ये कमी रकमेच्या कामांचं एकत्रीकरण करून एकच निविदा काढली जाते. या अगोदर स्मार्ट स्कूलची कामं क्लबिंग केली जात होती. आता सध्या जिल्ह्यातील सर्व आरोग्य केंद्राची कामं एकत्रित करून एकच पासष्ट कोटींची निविदा काढण्यात आली आहे. त्यामुळं छोट्या कंत्राटदारांवरती उपासमारीची वेळ आली आहे. त्यांचा रोजगारच हिरावून घेण्याचा हा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे. यासाठी विर प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. झालेल्या चर्चेप्रमाणे महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ व पुणे कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनची जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार अभियंता मजूर सोसायटीचे चेअरमन व कंत्राटदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यामध्ये प्रशासनानं क्लबिंग धोरण थांबवलं नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला.
जवळपास दीड कोटी होती आणि फक्त आठच कामं होती जी दीड कोटीच्या पुढे होती. आज आपण सर्वजण जिल्हा परिषदेमध्ये रीतसर पैसे भरून जिल्हा परिषदेची नोंदणी करून घेतो. अपेक्षा हीच असते की आम्हाला रोजगार मिळावं. शासन शासन स्तरावरती म्हणतंय की रोज बेरोजगारी कमी करायचं, पण या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून ज्या संस्था आहेत त्या संस्थेमध्ये रोजगार उपलब्ध होऊ शकतो, परंतु जाणीवपूर्वक हा रोजगार एकत्रित करून अशी सगळी कामं क्लब केली. तालुकावाईज दोनच कामं काढली साडेआठ साडेआठ कोटीची आणि ती कामं मोठ्या लोकांना दिली. आज जिल्हा परिषदेच्या माध्यमातून गावातली गटरं असतील, शाळा असेल, रस्ते असेल, त्या गटरीमध्ये आपण काम करायचं, गटरी आपण साफ करायची आणि ज्या ठिकाणी तो ठेकेदार कुठेतरी मोठा होईल अशी कामं क्लबिंग करून ती मोठ्या लोकांना द्यायची. हे जे धोरण सध्या जिल्हा परिषद पुण्यामध्ये अवलंबलं जाते त्याला आपण पूर्णपणे कडाडून विरोध केला. त्याच्या माध्यमातून आपण मुंबई हायकोर्टामध्ये गेलो, परंतु मुंबई हायकोर्टाने आपल्या त्या ठिकाणी बाजू ऐकून घेणं गरजेचं होतं. ते ऐकल्याने त्यांनी सांगितलं की तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जा. आज तुम्ही आम्ही सर्व शेतकऱ्यांची पोरं आहेत, सुप्रीम कोर्टामध्ये लढायचं म्हणजे आज जवळजवळ दहा पंधरा लाख रुपये कुठून आणायचे आपण? आणि जर असाच पायंडा पडला तर उद्याच्याला तीस चोपन्न असेल, पंचवीस पंधरा असेल, ही कामं जर क्लब केली तुम्ही आम्ही रोजगारासाठी कुठं जायचं? आज पण पाहिलं तर पीएससी मध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये दोन दोन अडीच अडीच कोटीची करून पाच पाच कोटीची कामं मंजूर झाली. आज जिल्हा परिषदेने पूर्ण जिल्ह्याचं सदुसष्ट कोटीचं एकच काम काढलेलं आहे. तुमचा आमचा माणूस सदुसष्ट कोटीचं काम घेऊ शकतो का, भरू शकतो का? याबाबत आज आपण फक्त निवेदन देणार आहे. आपण दोन दिवसामध्ये सगळ्यांनी निरोप दिले होते आणि जर असा प्रकार घडला तर आपण सगळेजण रस्त्यावर येणार आहे. प्रत्येकाने मशिनरी घेतलेली आहेत, प्रत्येकाकडे चार लेबर आहेत, प्रत्येकाची काही स्वप्न आहेत. पण जर अशा प्रकारे कामं क्लब केली गेली तर तुमचा आमचा रोजगारच जाणार आहे. आपला चरितार्थ चालवणे आपल्यासाठी अवघड होणार आहे. आपण सगळेजण रस्त्यावरती येणार आहे. त्यामुळं यासाठी आपण आज सगळेजण निवेदन देण्याकरता आलेलो आहे. निवेदन दिल्यानंतर प्रशासनाने याच्यामध्ये जर काही बदल नाही केला तर येत्या आठ दिवसामध्ये आपण सगळेजण या ठिकाणी पुणे कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे पण अध्यक्ष आहेत, आपण सगळे मिळून रीतसर शासनाला अल्टिमेट देऊन पोलिसांची परवानगी घेऊन येत्या सात आठ दिवसामध्ये तीव्र प्रकारचं आंदोलन करू. माझी जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींना विनंती आहे, आपण जिल्ह्याच्याही सगळ्या आमदार, खासदार, मंत्री महोदयांना सगळ्यांना पत्र दिलेलं आहे. आज तुम्ही जर पाहिलं तर प्रत्येक मंत्र्याकडे, प्रत्येक आमदाराकडे सत्तर ऐंशी टोकं टक्के लोक जातात, माझ्या पोराला रोजगार दे, माझ्या पोराला काम दे, पण दुर्दैव आहे की ते लोक सुद्धा कोणाला काम देऊ शकत नाही. परंतु त्यांच्याच मतदारसंघामध्ये आज ही बेकारी वाढत चाललेली आहे. जाणीवपूर्वक अधिकारी त्यांचा रोजगार हिरावून घेतात. आमचे सर्व लोकप्रतिनिधी विनंती आहे, राजकारण राजकारणी पद्धतीने करा, पण तुमच्या पोरांचा रोजगार हिरावून घेतला जातोय, त्यांना कुठेतरी उभं राहण्याची संधी गिरवून जाते. हे क्लबिंगचं धोरण तात्काळ बंद केलं पाहिजे. आज आपण पाहिलं तर मराठीवरती पाठीमागं आठ दहा दिवसामध्ये बराच वावपाव झाला. मराठी भाषा, माझी विनंती आहे की मराठी भाषा तर आहेच, ती मातृभाषा आहे, पण मराठी भाषा जो बोलतो तो तरुण पण व्यवसायामध्ये टिकला पाहिजे. तो जर टिकला गेला नाही, तोच रस्त्यावरती आला, भिकारी आला, तर त्या काय मराठी भाषेचं करणार आहात आपण? त्याच्यामुळं कमीत कमी हा रोजगार कुठे हिरावून घेतला जाणार नाही. शासनाच्या सर्व ज्या काही संस्था आहेत, शासन नियमाप्रमाणे जे जे शासनाने सांगितलेलं आहे ते त्याप्रमाणे त्यांना काम आरक्षित करणं आणि ही क्लबिंगची धोरण तात्काळ बंद करणं अशा प्रकारची मागणी करता आपण आलेलो आहे. आपण आता सन्माननीय सीओ साहेब आहेत नाही आहेत, आदरणीय ऍडिशनल सीओ साहेबांना आपण आता निवेदन देणार आहे. त्याच्यामध्ये प्रशासनाने आमची विनंती आहे आणि लोकप्रतिनिधी लक्ष घालावं की हा क्लबिंगचा व्यवसाय जो काय चालू आहे, कशासाठी चाललंय, काय चाललंय, आम्हाला कुणावरती आरोप करायचा नाहीये. सगळ्यांना माहिती आहे कशा करता चाललं जातं. दहा जणांना ठेकेदारांना भेटण्यापेक्षा एक ठेकेदार भेटला, सगळ्या गोष्टी होतात, त्याच्याकरता या गोष्टी चाललेल्या आहेत. प्रशासनाचं म्हणणं आहे की बाबा आमच्याकडे टेंडर चारशे काढायची, हे काढायची, कशा करता? अरे शासन तर मायबाप आहे, शासन असं कधी म्हणलंय का? मग शासन असं असेल तर शासनाने महाराष्ट्र शासनाचं एकच टेंडर काढावं पूर्ण महाराष्ट्र शासनाचं, कशा करता टेंडर? शासनाने त्याच्याकरता त्याची यंत्रणा ठेवलेली आहे. न्याय काय म्हणतो की शंभर गुन्हेगार सुटले तरी चालेल, पण एक बेगुन्हेगार सुटला नाही पाहिजे, त्याला शिक्षा नाही झाली पाहिजे. मग इथं शंभर लोकांना बेकार करून शासन म्हणतं का तुम्ही एका माणसाचं घर घर भरा म्हणून? कशा करता चाललंय? आमची सगळ्या प्रशासनाला विनंती आहे, हे क्लबिंगचं धोरण तात्काळ बंद करा. याच्यामध्ये आपल्या माहितीसाठी सांगतो की याच्यामध्ये मोठ्या मोठ्या मंत्र्यांचं नाव घेतलं जातंय अधिकाऱ्यांकडून. त्या मला त्या मंत्र्यांनी सांगितलं डीपीसी मध्ये निर्णय झालाय, असं असेल तर मंत्र्यांनी पण आम्हाला सांगावं, नाही तर आम्हाला एक दिवस आता आखाड चालू आहे, सगळ्या ठेकेदारांना बोलवा, एकदा विष घाला सगळ्यामध्ये, सगळ्यांना मारून टाका तुम्ही एकदा. कशा करता त्यांना ठेवताय? तुम्हाला फक्त जनता मतदानाकरता पाहिजे असेल, फक्त तुमच्या मागे फिरायला पाहिजे असेल तर जनतेने काय भिकारीच राहायचं का कायमचं? आज हा जो व्यवसाय शासनाच्या माध्यमातून येतोय, कोणत्याही प्रकारे क्लबिंग करू नये, हा आमची प्रामुख्याने मागणी आहे. याबाबत परत रवी भाऊ आपण आपलं या ठिकाणी मत मांडावं. एवढं झालं की सगळ्यांनी थांबायचंय. आपण इलेक्ट्रॉनिक मीडियाला पण बोलवलेलं आहे आणि साहेबांना जाऊन निवेदन देऊ का साहेब इथं असेल तर त्यांना विनंती आहे की आम्ही तुम्हाला या ठिकाणी निवेदन देतो. रवी भाऊ बोला.
सर्वात प्रथम मी जरा दिलगिरी व्यक्त करतो. प्रवीणदादा गायकवाड काल हल्ला झाला, माझे स्नेही जवळचे नातेवाईक इथं आमची शिवाजी मंडळ व्यायाम मंडळाला बरेच सगळ्या संघटना जमल्या, त्यामुळे मला यायला उशीर झाला. आपण इथं जमलो बऱ्यापैकी इथं सुशील बेरोजगार अभियंते बरेच दिसत आहेत.
गेली आम्ही वीस पंचवीस वर्ष सामाजिक जीवनात काम करत असताना संघटनेच्या माध्यमातून दीड रुपये दीड कोटीपर्यंत रजिस्ट्रेशन आज आपण आतापर्यंत सुद्धा आपण आणून ठेवलेले आहे. पण रजिस्ट्रेशन आणून देताना आपली भूमिका हीच होती, सरकार जर तुम्हाला आम्हाला नोकरी देऊ शकत नसेल तर निदान रजिस्ट्रेशन द्या, जेणेकरून पोरांना कामं होतील. आणि सुरेश भाऊ म्हणजे केदारी नमूद करावं असं वाटतं, या गव्हर्नमेंटच्या काळात हम करे सो कायदा असं चाललेलं आहे. तुम्ही पण एका पक्षाचे कार्यकर्ता, मी पण आहे पक्षाचे, पण पण जे चालले अक्षरशः चुकी चालले. हम करे सो कायदा म्हणजे जी दडपशाही हुकुमशाही चालली अक्षरशः. आपण जर हे सहन करत बसतो ना अक्षरशः आपल्याला आहे ना घ्यायची वेळ. तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. आणि यांना काय फरक नाही पडत, सुरेश कडू मेला, रवी भोसले मेला, अजून अजून कोण मेलं, यांना काय फरक नाही. यांचं यांचं दुकान चालू आहे, यांचा पगार बंद आहे का महिन्याला? तर आपल्या पोरांना कामं नसतील तर आपल्या अर्थ काय त्या रजिस्ट्रेशनचा त्याची होळी करा ना एकदा. हा हो, आणि आंदोलन होळी करू, याची होळी करू तर तुम्ही आम्हाला कामं देऊ.
आपण आंदोलनामध्ये घेऊ नका कार्यक्रम.
बरं आता चाललंय काय क्लबिंग, काय गरज आहे का? पासष्ट कोटीचं क्लब, पासष्ट कोटी किती ठेकेदार जगले असते?
पासष्ट कोटीचं काम क्लब केलंय
हा अरे काय चाललंय काय? का आम्ही काय दूध खोळी आहे का काय? हा म्हणजे अन्याय किती सहन करा याला पण मर्यादा आहेत. नवीन पोरांनी आता काय होतंय माहिती का, जो बोलतो टार्गेट केला जातोय. आम्ही झटका काय करू घाबरत नाही कुणाला, काही घाबरायचं कारण नाही.
सगळं प्रोटोकॉलसाठी चाललं.
त्यामुळं प्रोटोकॉलसाठी चालले बस, हे सगळ्यांना सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे आता सर्वांनी कसं आता एकजुटी सर्वांनी अशी कायम ठेवायला पाहिजे. एक दोन जर फुटले तर याला अर्थ राहणार नाही.
हा, बरोबर आहे, बरोबर भरपूर आहेत.
आपल्यातले काही आहेत तसे गद्दार, गद्दार आहेत, बरोबर आहे का नाही? त्यांना पण आपण या यादी सुरेश भाऊ त्यांना कडक शब्दात जाणीव द्या. जर एकजूट राहिली, जर जर फुटाफूट झाली तर यातनं काही साध्य होत नाही. तुम्ही किती आंदोलन करा काही वाटत
सुरेश भाऊ एक मिनिट बोलू मी.
हा. त्यामुळे सगळ्यांनी एकजूट ठेवणं आता गरजेचं आहे. जिल्हा परिषद असं सगळीकडे थकबाकी किती आपण बघतोय. दोनच मंत्री म्हणले का म्हणले निधी मिळत नाही लाडक्या बहिणीमुळे, त्यांच्याच मंत्री म्हणताय.
लाडक्या बहिणी.
हा आणि परत आज सारवा सारव करताय, लगेच फोन आला की अरे काय चाललंय काय? हा लोक कामाला मिळत नाही, लोकांना घर बसून सगळं मिळायला लागलं. आपल्याला टीका करायची नाही, पण ती वेळ आणली टीका करायची शासनाने. चाळीस पंचेचाळीस हजार कोटी तुम्हाला महिन्याला तिकडे काढायला, काय तुम्ही आम्हाला पैसे देणार आहे? हा कशी कामं करायची? बरोबर आहे का महेंद्र? हा अवघड परिस्थिती. त्यामुळे आता सर्वांनी माझी विनंती आहे, सुरेश भाऊ असतील सर्वांनी असतील की सर्वांनी एकजूट ठेवा तरच आपल्याला न्याय मिळेल, नाही तर परिस्थिती फार वाईट आहे. त्यांनी तर काहीतरी चार पाच वर्षात चार्ट केला वाटतं असं कळतंय की पाच वर्षात ठेकेदारांचं पेमेंट आता करायचं, आता कपाळाला हात लावला, म्हणजे अवघड आहे परिस्थिती. का काजूक विषय आणि अधिकारी आपल्या सेवक थांबायला पाहिजे, त्यांनी थांबले नाही. ठीक आहे, त्यांच्या दृष्टीपतीने आपण त्यांना हे करू. बोला साहेब.
मी मी आज सगळ्याला विनंती करतो की आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व सगळ्या संघटनेचं सुरेश भाऊ, तुम्हाला एक विनंती आहे माझी की सुरेश भाऊंनी त्यांनी आम्हाला सांगितलं की आपण बॉम्बे हायकोर्टामध्ये आपण हारलो. कसं असतं, प्रत्येक गोष्टीला काल आणि मर्यादा असते.
हरलो नाही, हरलो नाही आपलं ऐका की जे काय हरलो नाही ती जे आहे तो निर्णय आपल्या विरोधात केलेला आहे.
हा
त्यांचं म्हणणं आहे की हा निर्णय जो आहे तो आम्ही मुंबई हायकोर्ट बदलू शकत नाही, तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जा.
हा
सुप्रीम हरलो नाही का?
दोन हजार बावीस मध्ये एक निर्णय, जो एक दोन हजार बावीसचा निर्णय होता.
तुम्हाला तुम्हाला माझी एक विनंती आहे सगळ्यांना, सुप्रीम कोर्टाला सुद्धा जास्त पैसे लागत नाही.
आज क्लबिंग टेंडरबद्दल यांनी संदर्भात विषय सगळ्यांनी काढला सुरेश भाऊंनी. आपण किती कॉन्ट्रॅक्ट आहेत? आज जर इथं डोळा असता सुरेश भाऊ तर इथं एवढं पटांगण पुरलं नसतं. सभेची संख्या किती आहे प्रत्येक तालुक्यामध्ये? ज्या वेळेला एका माणसाने पुढाकार घेतला आणि त्यांनी हाक दिली त्या ठिकाणी सगळ्यांनी तिथं हजर राहिलं पाहिजे. तुम्हाला आज काम बसत नाही पण दोन दिवसांनी बसन, बरोबर आहे. यासाठी एक संघटना, संघटना कशासाठी आपण नाव केलेले, त्या संघटनेला तुम्ही जागृत राहा. मी भाऊंना मगाशी म्हणलं की तुम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये आम्हाला सांगा, पण सुप्रीम कोर्टामध्ये आपल्याला जायचंयच. आपण सुप्रीम कोर्टामध्ये गेलो तरच आपल्याला हे न्याय मिळेल.
साहेब आहेत, आम्ही इथं. साहेब येतात का बघा ना खाली काय होतं, कारण की बरीच पोरं आहेत साहेब.
नाहीतर हे कसं आहे, एरंडाचं गुळान रसना पाणी, तसं आम्ही इथं ओरडत राहणार, तुम्ही आम्हाला सपोर्ट करत राहणार.
नाही म्हणा रिक्वेस्ट आता, कारण की बरीच पोरं आहेत, रिक्वेस्ट म्हणून सांगा तुम्ही.
आणि सगळ्या कॉन्ट्रॅक्टरला सांगा की सुरेश भाऊच्या पाठीमागं उभा राहा.
खाली या म्हणा, मी करू का साहेबांना
त्यांनी काही लोकांना पटणार नाहीत विचार, पण पुढं आयुष्यामध्ये भवितव्यात तुम्हाला जर तुमचं करिअर बनवायचं असेल तर संघटना फार महत्वाची आहे.
म्हणा साहेब खाली आले.
तुम्ही ह्या संघटनेला जर तुम्ही अटॅचमेंटमध्ये राहिला तर मी म्हणतो दहा कामं नाही मिळेल तर एक तरी काम मिळेल. आणि जरी एकदमच टेंडर जर काढलं तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करा किती खर्च येतो, आई वडिलांना शिकवायला किती खर्च येतो, तुमचं डिग्री घ्यायला किती खर्च येतो, याचा तुम्ही कॅल्क्युलेशन केला तर तेवढं तुम्ही पैसे बी कमवू शकत नाही. शेवटी कागद तुमच्या बरोबर राहील आणि गळ्यामध्ये घालून फिरायला लागेल. त्यांनी सांगितले आता आज निवेदन देऊ, नंतर आठ दिवसानंतर त्यांना थोडंफार काम आहे, आठ दिवसानंतर त्यांच्या विचाराने काय नियोजन करायचंय.
सर नमस्ते सर. खाली आता इथं आम्ही बरेच जण आहेत, लेखी करू नाही, आम्ही लेखी दिलं
अध्यक्ष आहेत पुण्याचे बी, ते बी आपले ग्रामीण बाबतीत पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, तर सगळ्यांनी त्या ठिकाणी आपल्या जोडीदारांना इथं घेऊन याचा, सर्वांनी एक एक संघ राहायचा अशी माझी तुम्हाला मी विनंती करतो आणि इथंच थांबतो.
गोंधळ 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 नाही होणार सर, सगळ्यांना कामच करायचे.